नमस्कार. हवी आहे मदत शालेय किटसाठी. 300 विद्यार्थ्यांना शालेय किट वाटपाचे उद्दिष्ट. साई जनसेवा संस्था, कोटमदरा, घोडेगावचा एक उपक्रम. साई जनसेवा संस्था सतत गेली 5 वर्ष शालेय किट वाटप करत आहे. यावर्षीही 300च्या आसपास विद्यार्थ्यांना वाटप करणार आहोत. यामध्ये आई वडील नसलेले, शेतमजूर, भूमिहीन, अपंग व तसेच अंध अशी मुले आहेत. शालेय किट इयत्तानुसार त्यामध्ये असणार आहे एक दप्तर, एक रेघी किंवा दोन रेघी किंवा चार रेघी वही, एक उजळणी पुस्तक, एक पेन, एक पेन्सिल, एक शार्पनर, एक चित्रकला वही, एक रंगपेटी, एक कंपासपेटी व तसेच एक रजिस्टर अशा प्रकारे इत्यादी साहित्य यामध्ये असणार आहे. एका किटसाठी अंदाजे सरासरी 400 रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यामुळे आपणही एका मुलाला शालेय किटसाठी नक्कीच मदत करू शकता. एक कुटुंब, एक विद्यार्थी, एक शालेय किट. साई जनसेवा संस्थेला होणारी मदत ही कलम 12A/80G अंतर्गत कर सवलतीस पात्र आहे. आपण आपली मदत साई जनसेवा संस्थेच्या बँक अकाउंटवर पाठवू शकता. आमच्या बँकेचं नाव आहे युनियन बँक ऑफ इंडिया. आमच्या बँकेचा खाते क्रमांक आहे 550002010001218187. तसेच आमच्या बँकेचा IFSC code आहे UBIN0555002. तसेच आपण QR code scan करूनही आपली मदत पाठवू शकता. अधिक माहितीसाठी साई जनसेवा संस्था, कोटमदरा, घोडेगाव, 7588942281 तसेच 7775944198 या नंबरवर आपण संपर्क करू शकता. आजच निर्धार करूया, एक कुटुंब, एक विद्यार्थी, एक शालेय किट. धन्यवाद.